हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर चला, आजचा ब्लॉग खूप छान असा आहे. सकाळ सकाळचा व्ह्यू आहे. मी आज अवनीच्या स्कूलमध्ये ओपन डे होता, तर मग जात होते आणि मला असं वाटलं, म्हटलं मी खूप दिवसानंतर गाडीवर बसते, म्हटलं मला जमेल नाही जमेल I don't know, कारण की जवळपास म्हणजे पिऊ झाल्यापासून आज 2 वर्षापासून म्हणजे खूप रेअर, खूप रेअर फिरते मी. म्हणजे मला असं शक्यतो यांच्यासोबतच जाणं होतं. त्याच्यामुळे म्हटलं अहो मला गाडीची भीती वाटते, मुद्दाम असं मी त्यांना म्हटली. मग ते म्हटले नाही, घेतली ना तर फिरवायलाच पाहिजे आणि जा गाडीवर तुझी तुझी एकटीच. आणि मग मी म्हटलं चला जाऊ दे, आपण जोपर्यंत घाबरतो तोपर्यंत जास्त घाबरतो, जोपर्यंत आपण डेअरिंग करत नाही तोपर्यंत आपल्याकडनं होत नाही. मग काय, आली स्कूलला, मैत्रिणी काही आलेल्या नव्हत्या. मग मी तुम्हाला स्कूलचा व्ह्यू दाखवते. इकडे स्कूल नवीनच आहे, आधी त्यांची दुसऱ्या ठिकाणी होती, आता इकडे शिफ्ट झालेली. हे स्कूलचं खूप मोठं काम झालेलं आहे, खूप छान बिल्डिंग आहे, ग्राउंड वगैरे पण खूप सुंदर आहे. तर आली तिथं स्कूलमध्ये, मैत्रिणी यायच्या बाकी होत्या, कारण की मी पिऊसाठी लवकर आलेली होती, त्यांना वेळ होता. म्हटलं जाऊ दे, मग मला वेळ होऊन जाईल. आणि पिऊ पण घरी एकटीच होती यांच्याजवळ आणि ती मला सोडून जास्त काही कधी थांबलेली नाही. आणि मला गाडीवरून सांगण्याचा हा मुद्दा की कधी म्हणजे आपण खरोखर असंच म्हणजे दुसऱ्यावर डिपेंड नाही राहायला पाहिजे, आपण स्वतः सक्षम व्हायलाच पाहिजे प्रत्येक गोष्टीला. हे माझं आजचं उदाहरण आहे, कारण की का तर यांनी मला दाखवून दिलं, सांगितलं की तू जा, तू करशील बरोबर. आणि खरंच मी गेली बरोबर, आली बरोबर. सो भीती कसली बाळगायची नाही. आणि मग मी अवनीचे मार्क्स हातावर लिहून आणले होते, कारण की मी पिऊच्या भीतीने गुपचूप निघाली होती. पेज आणि पेन दोघंही घरी विसरून गेलेली होती. मग मी अवनीशला म्हटलं तू लिहून घे एका नोटडाऊनमध्ये. आणि मार्क्स खूप चांगले होते, फक्त 1-2 विषयात थोडे कमी होते, म्हणजे मला वाटत होते तितके. मग काय, आणि एक असतं बाई घरात असते की सगळं वेळेवर होतं. आणि यांनी म्हणजे मी गेली 9 वाजेशी, मी आली तोपर्यंत त्यांनी नाश्ता पण बनवला आणि म्हणजे ॲटलिस्ट कांदा तरी कापून ठेवायचा होता, कारण की त्यांना ऑफिसला जायचं होतं. तर स्वतःच्या पोटापाण्याचा सुद्धा विचार करत नाही हे माणसं. म्हणून म्हणजे आपण बायका सगळ्या गोष्टींची काळजी घेतो, बाहेरचं असो घरचं असो सगळ्या गोष्टींचं. आणि हे कांदे रडवण्याशिवाय काही राहत नाही. सो रोजचाच हा आपला प्रश्न, म्हणजे रोजचंच हे काम आहे, रडायचं पण आणि कापायचं पण त्यांना. सो त्यांच्याशिवाय पण आपलं कुठलं काम, कुठली भाजी म्हणा, पोहे म्हणा, इडली, कुठलीच गोष्ट कंप्लीट होत नाही. तर मग काय, तिथून आली आणि लागली. यांना म्हटलं काय हो तुम्ही कांदे पण नाही कापून ठेवले. ते म्हटले मला वेळच मिळाला नाही, पिऊला सांभाळत होतो. मग काय तेवढे पोहे घेतले, पोहे पण किराणा करण्यावर आला आहे, पोहे पण थोडेसेच होते. म्हटलं चला जाऊ दे, तितके का असेल ना, थोडी अजून खिचडी पण होते. नंतर त्यांना खिचडी पण गरम करून दिली रात्रीची. इकडे पोहे भिजायला घातले पटकन, इतक्या कमी वेळेत मी पोहे केले.
म्हटलं आता कंटाळा येतो मिरची कापायचा आणि खूप दिवसानंतर चटणी टाकून पोहे बनवते म्हटलं. आणि इतके छान झाले होते ते चटणी टाकून पोहे, तुम्ही पण एकदा बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. आणि लहानपणी म्हणजे असं कधी कधी ना आजारी वगैरे असलो की ना माझी आई तशी चटणीचे पोहे बनवून द्यायचे, अगदी कमी चटणी टाकून, इतके टेस्टी लागायचे ते पोहे, खूप छान. मग म्हटलं चला पटकन करूया. आणि आपण घरी नसलो की ना घरात म्हणजे असं असतं की ते म्हणतात ना बाईशिवाय घराला घर पण नाही, सेम तशीच गोष्ट. आल्या आल्या पिऊ उड्या मारायला लागली, मम्मी आली मम्मी आली. हे पण म्हटले बाई तू घरीच राहत जा, तर म्हणजे आपण सोबत गेलो ती गोष्ट वेगळी असते, पण मग तू असली की कसं सगळे कामं असो काही असो सगळ्या गोष्टी मला काहीच करता येत नव्हतं, पिऊलाच सांभाळावं लागलं. मग त्यांना म्हटले मी, म्हटलं मग मी दिवसभर कशी करत असेल, चला असो हा आपल्या प्रत्येकाचा एक लाईफचा पार्ट आहे. मुलं असले की आपण त्यांच्यावर ढकलतो, ते आपल्यावर ढकलतात, असंच काहीतरी चालू असतं. मग मी पटकन असं इकडे पोहे बनवले, बघू शकता तुम्ही इतके छान झाले होते ते पोहे, एकदम टेस्टी आणि एकदम मस्त. कमी वेळेत होतं, मिरची कापायची पण झंझट राहत नाही. आणि मग पोहे झाले. त्यानंतर मग मग त्यांना म्हटलं मी तुम्ही घरी या, टिफिन तर काही बनवला गेला नव्हता, घरी जेवायला या लंच टाईममध्ये. ते मला म्हटलं की नाही मला काही जमणार नाही आणि टाईम पण नाही मिळत तितका बुवा घरी यायला. मग म्हटलं जाऊ दे. मग आम्ही दोघंच मायलेक होतो, म्हणजे मी आणि अवनीश. अवनीशला ओपन डेमुळे सुट्टी होती, तो पण घरीच होता. मग मी इकडे पटकन म्हटलं आता काय करू काय करू, माझं चाललं होतं हे बनवायचं ते बनव, आणि ते खिचडीसारखे दिसत आहे पण ॲक्च्युली ते चटणी टाकून पोहे बनवलेले. आणि मला पिऊसाठी थोडे नरम करावे लागतं, म्हणजे पाणी थोडं जास्त ॲड करावं लागतं. आणि मग ते कसे बसते तुम्ही बघू शकता, एक ह्या कोपऱ्याला एक त्या कोपऱ्याला. बघा ही आमच्या नंगूचंगू पिऊ, आणि मस्त अशी तिला सेपरेट लागते. आता मला म्हणजे तिचं म्हणणं असं मला पण तुमच्यासारखं स्पेशल प्लेटमध्ये द्यायचं असतं. त्याच्यानंतर हे म्हटलं मला चहा पण घ्यायचा, म्हटलं बघा बरं झालं मी लवकर आली, म्हणजे पोहे पण बनवले चहा पण बनवले. त्याच्यानंतर लगेचच पिऊची आंघोळ घातली, तिला झोपायला टाकलं आणि म्हटलं आता आपल्यासाठी म्हणजे भरपूर वेळ टाईमपास झाला होता, हे करायचं ते करायचं. आणि कसं असतं सगळेजण जेवायला असतात की आपण पण मूड असतो, म्हणजे आपण लक्ष देऊन सगळं काही बनवतो वगैरे, किंवा चला आहेत आपण सगळे तर व्यवस्थित भाजी पोळी म्हटलं आता आपण दोघंच आहेत तर कधी खिचडीचा प्लॅन होत होता, कधी काहीतरी असं शॉर्टकट शॉर्टकट विचार करत होते. पण शेवटी म्हटलं जाऊ दे काय ते शॉर्टकट, रात्री बनवायचीच खिचडी वगैरे असं म्हणून मी सोडून दिला. मग म्हटलं जाऊ दे, फ्लावर दिसली फ्रीजमध्ये, फ्लावरची भाजी केली, दोन भाकर बनवल्या मस्त अशा ज्वारीच्या टम्म फुगलेल्या भाकरी बनवल्या, फ्लावर बनवली. आणि पिऊचं अधूनमधून माझ्याजवळ खेळणं चालू होतं, ती पण खाली फ्लावरचं फूल घेऊन खेळत होती त्या फुलासोबत. आणि तिला पण मज्जा वाटत होती की मम्मी जसं ती फ्लावरला कापते तसं मी पण कटाई करते त्याचं, असं तिला वाटत होतं. आणि हा सकाळी पोह्यांचा थोडा पोहे कमी दिसले म्हणून मला हा कांदा बाजूला थोडा ठेवावा लागला होता. मग तोच कांदा मी फ्लावरमध्ये यूज करून घेतला आणि इतकी छान इतकी टेस्टी यम्मी बनली होती ही भाजी, तुम्हाला काय सांगू. आणि गरमागरम जेव्हा मी जेवायला बसलो तर इतकं छान इतकं छान लागत होतं ते की असं वाटत होतं किती खायचं किती नाही. आणि मस्त त्याच्यासोबत भाकर होती, त्याच्यामुळे तर सोने पे सुहागा झाला होता. इतकं छान लागत. तुम्ही पण अशा पद्धतीचे कांदे टाकून बनवून बघा, खूप म्हणजे असं पावभाजीला मागे टाकलं अशी ती भाजी बनली होती. मग नंतर काय, पिऊ खेळत होती इकडे, अवनीश पण खेळत होता भोवरा भोवरा. सध्या हा भोवरा इतका अंगात आला आहे आमच्या की विचारू नका. घरात दारात सगळीकडे भोवरा नाचतोय आमचा. मग पिवताईला दुपारी काही ना काही स्नॅक लागतं. मग सध्या पाणीपुरी आणलेली, म्हणजे ह्या पुऱ्या घरीच करते मी पाणीपुरी. तर तिला ह्या पुऱ्या तळून खायला खूप जास्त आवडतात. पाणी असलं नसलं काही फरक नाही, पण हे पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्यात आमच्या अवनीची पण हजेरी लागूनच जाते. अशा पद्धतीने मग दोघांना दिलं तळून, म्हटलं खा आणि शांत बसा, म्हणजे एकमेकांचं नाव पण नका घेऊ. आणि ती तर इतकी आगाऊपणा करते की विचारूच नका. मग संध्याकाळी हे आले, त्यांना म्हटलं चला आपण किराणा करून येऊ, कारण की तुम्ही बघितलं सकाळी पोहे पण संपले होते, बऱ्याचशा वस्तू संपण्यातच होत्या. महिना झाला की चालतंच आपलं किराणा. आणि हा सेक्शन तर माझा सगळ्यात फेवरेट, माझ्या पिऊचा असो माझा असो कोणाचाही असो, तो फेवरेटच असतो. मग काय मस्त असे 2 कॅडबऱ्या घेतल्या मोठ्यावाल्या आणि किराणा केला. घरी आलो, किराणा थोडाफार लावला, थोडा राहू दिला. आणि मग मी इडली सांबारसाठी तांदूळ भिजत घातलेले होते, पण काय माहीत नाही कशामुळे पीठ फर्मेटच झालं नाही चांगलं. म्हणजे जसं दरवेळेस जसं होतं ना ते मी दरवेळेस काहीच टाकत नाही त्याच्यामध्ये, मेथी दाणे नाही, पोहे नाही, पण तरी माझी इडली इतकी छान होते, खूपच सुंदर. हे पीठ अगदी फुलून येतं, पण यावेळेस फुललंच नाही. मग मला बाजूच्या ताई बोलल्या की ते थंडी असल्यामुळे ते फुललंच नाही. असं होतं का? मला मैत्रिणींनो कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा इकडे छान असा सांबार बनवून रेडी झालेला आहे माझा. करतच होते म्हणजे तुम्हाला म्हटलं शूट करून घेऊया. असंच नीट सांबार तर इतका टेस्टला छान झाला होता, काय सांगायचं. आणि मस्त अशी इडली इडली दिसायला वगैरे सगळी टेस्टला पण खूप छान झाली होती, पण ना ती जशी ती फर्मेट झालेली इडली अशी फुलते आणि अशी मोकळी होते ना आतून, तशी नाही झाली होती ती. आतमध्ये थोडी अशी घट्ट घट्ट राहून गेलेली होती. ते पण त्या तर म्हटलं मला थंडीमुळे झालं असेल, काय माहीत नाही. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. Bye everybody.